हायकोर्टाने नाकारलं. देवेंद्र फडणवीसांनी दिला निर्णय त्यांच्या सरकारला, हायकोर्टात टिकलं, सुप्रीम मध्ये नाकारलं. आरक्षण ज्या ज्या घटकाला पाहिजे ते ते देत असताना इतरांनाही कुणाला वाईट वाटणार नाही, त्यांच्याही चेहऱ्यावर समाधान राहील आणि आरक्षण देणाऱ्यांच्याही चेहऱ्यावर समाधान राहील. अशा प्रकारचा मार्ग काढण्याच्या करता आम्ही प्रयत्न करतोय. स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांची तिथं शपथ घेऊन सांगितलं, मी त्याच्यातनं त्या ठिकाणी मार्ग काढून दाखवीन. ह्या गोष्टीची पण आठवण मी आवर्जून तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं देतो. माझ्या बांधवांच्या करता बळीराजा वीज सवलत योजना आणली. आता बांधवांनो, तुम्हाला सहा महिन्यांनी किंवा सात महिन्यांनी आम्ही निर्णय घेतला, दिवसा वीज द्यायची. तुम्हाला पंप चालवायला दिवसा वीज, रात्री नाही, रात्री घरी वीज. त्याच्यावर रात्री तुम्हाला आता जायचं कारण नाही. दिवस उजाडला जायचं, पंपाचं बटन दाबायचं, दिवस मावळला पंप बंद करायचं, घरी यायचं, बायका पोरात राहायचं. ही योजना आम्ही आणलेली आहे. तुम्ही म्हणाल कशी, आता का नाही केलं? आता सोलर पॅनलवर वीज तयार होती सूर्यापासून, साडेनऊ हजार मेगावॅटची वीज आम्ही आता तयार करतोय आणि ती शेतकऱ्यांच्या करता आम्हाला प्राधान्याने द्यायचं आहे, बळीराजा करता आम्हाला द्यायचं आहे. ते काम आम्ही हातामध्ये घेतलंय. आता साडेआठ लाख पंप सौर ऊर्जेचे देण्याकरता चोवीस हजार कोटीची तरतूद मी अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आणि माझ्या बांधवांना मोफत वीज द्यायला पंधरा हजार कोटी रुपये मला शासनाच्या तिजोरीतनं महावितरणला द्यावे लागणार. त्यावेळेस तुम्हाला ते झिरोचं बिल येणार. आम्ही केलं ना माझ्या बांधवाकरता, फक्त आम्ही लाडक्या बहिणीकरता करत नाही, लाडक्या भावाकरता देखील करतोय. त्याच्यावर नाही थांबलो. काही लोक आली, दादा दुधाचे भाव पडलेत, काहीतरी अनुदान द्या, पाच रुपये दिला. आता म्हणले दादा पाच रुपये लोक अजून वाढवा. आता एक ऑक्टोबर पासून गाईच्या दुधाला जो दूध उत्पादक शेतकरी दूध गोळा करतोय, तयार करतोय गाईच्या सडातून, त्याला आम्ही सात रुपये लिटर अनुदान देणार. म्हणजे मिळणारा भाव अधिक सात रुपये शासनाकडनं. हे सरकार शेतकऱ्याचं आहे. तुमची माझी जात शेतकरी जात आहे. आम्ही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करत नाही, आम्ही समाजाचा विचार करतो. हे सांगण्याच्या करता जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी इथं आलेलो आहे. एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. त्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकाला देखील आम्ही आत्ता पैसे सोडले.
एक रुपया विम्यामध्ये त्याचाही धनंजयनी उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे एक कोटी पंधरा लाख शेतकऱ्यांचा तुम्ही एक रुपया देता पीक विम्याला, आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं धनंजय तुला सात हजार चारशे बेचाळीस कोटी रुपये देतो. सात हजार चारशे बेचाळीस कोटी तुमचे हिश्श्याचे राज्य सरकार भरतंय. त्याच्यामध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना ही दीड लाखाची मर्यादा होती, आता पाच लाखाची केली. तुमच्या कुटुंबाकरता वर्षाला पाच लाख रुपयाचं आरोग्याची सेवा देण्याचा रक्कम आम्ही वाढवलेली आहे. आज त्याच्यामध्ये दोन हजार चारशे पन्नास कोटी रुपये सरकार खर्च करत आहे. आम्ही वारकऱ्यांना पण मदत केली, दिंड्यांना यावेळेस मदत केली, तीर्थदर्शन दर्शन योजना ती चालवली, वयोश्री योजना चालवली. आणि मी मगाशी सांगितलं बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत, आरटी, टारटी, वनार्टी, काल वनार्टी पण केलं. या संस्थांची स्थापना आम्ही केली. आणि मा मार्टी तसंच गुरव, लिंगायत, नाभिक, रामोशी, वडार, सुतार, विणकर, ब्राह्मण, राजपूत, सोनार आणि आर वै आर्य वैश्य काल निर्णय घेतला. या उन्नतीकरता महामंडळाची आम्ही स्थापना केलेली आहे. हे सरकार तुमचं आहे, हे ह्या पद्धतीनं पुढे चाललेलं आहे, सर्व घटकांना सोबत घेऊन चाललेलं आहे. आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आपलं महायुतीचं सरकार समाजातल्या सर्व घटकांच्या विकासासाठी, लोककल्याणासाठी ह्या योजना राबवत आहे. राज्याचा सर्वांगीण, सर्वसमावेशक, समतोल, पर्यावरणपूरक विकासासाठी सर्व घटकांना आम्ही सोबत घेऊन जातो. हे माझ्या अल्पसंख्याक समाजाने पण ध्यानात ठेवावं. यापुढे सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषेतल्या नागरिकांना सोबत घेऊन गतिमान विकासाच्या वाटेवर आम्ही चालत राहायचं ठरवलेलं आहे. राज्यात कुणावर अन्याय होणार नाही. दलित, आदिवासी, अल्पसंख्याक अशा सर्व जाती धर्माच्या बांधवांना, भगिनींना हक्काचं संरक्षण करण्याचा आम्ही काम करणार आहोत. महिलांनाही समाजात मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता मिळेल आणि त्या सबल होतील. हे सर्व करण्याकरता सरकारमधला घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सातत्याने काम करत राहणार आहे, अशा प्रकारचा विश्वास मी तुम्हाला देतो. महाराष्ट्रवादी हेल्पलाईन ही महायुतीच्या माध्यमातून ज्या काही योजना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे, राज्य सरकारच्या योजनांच्या बाबत कोणाला काही माहिती हवी असेल तर, कोणाची काही अडचण असेल तर ती सोडवण्याच्या करता व्हॉट्सॲप नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 ही आमची हेल्पलाईन आहे. आणि त्या हेल्पलाईनमधनं आम्ही समाजाला लाभ देतोय. त्याच्यातनं समाजाला बळ मिळावं, समाज पुढं जावा, समाजाचं भलं व्हावं, हीच आमची सगळ्यांची भावना आहे. आपला महाराष्ट्र हे लोककल्याणकारी राज्य आहे. फक्त रस्ते, पूल, प्रशासकीय इमारती किंवा दळणवळण उभारणं एवढंच महत्त्वाचं नाही, तर जनतेच्या हिताच्या प्रगतीला प्रोत्साहन देणाऱ्या लोककल्याणकारी योजना राबवणं देखील गरजेचं आहे. म्हणून या महत्त्वाच्या योजना आम्ही राबवतोय. त्या दृष्टीनं आपलं महायुतीचं शासन कटिबद्ध आहे. राज्यातील प्रत्येक घटकाकरता योजना राबवण्यात येते. त्याच्यातलं एक देखील मायचा लाल उठावा आणि सांगावं, दादा तुम्ही खोटं सांगता, या योजनेचा फायदा मला होत नाही, असं कुणाचंच झालेलं नाही. अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल तर सगळ्या मायमाऊलींना आम्ही मदत करतो. जर बांधवांच्या करता देखील या योजना आम्ही देतो. आपला महाराष्ट्र हा विविध सामाजिक घटकांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ हा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या करता सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. राष्ट्रवादीच्या तरुणांना तरुणींना पण मी सांगतोय, त्यांनी पण काम करणं गरजेचं आहे. आपण सर्वजण स्वतः देखील राज्य शासनाच्या योजनांचा लाभ घ्याल आणि इतरांना देखील माहिती द्याल अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, शेवटी उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटल्यानंतर तुमच्या मनामध्ये जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल अशा प्रकारचा शब्द आपल्याला देतो. आपण प्रचंड संख्येने भर दुपारी इथं उपस्थित राहिला, माझ्या मायमाऊली उपस्थित राहिल्या, सर्वांना धन्यवाद देऊन नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
हॅलो हॅलो अच्युतरावजी लाटे आभार प्रदर्शन करतील. बाकी सगळ्यांनी शांततेत ऐकायचं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या सन्मान यात्रेसाठी माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय dhananjay munde साहेब, आमदार विक्रम काळे साहेब, कल्याणरावजी आखाडे साहेब, आमदार प्रकाशराव सोळंके, युवकाचार्य जयसिंगभैया सोळंके, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, सर्व पत्रकार यांचे या कार्यक्रमाला जाहीर आभार.